छत्रपती संभाजीनगर शहरातील टीव्ही सेंटर जिल्हाधिकारी रोडवर असलेल्या हिंगलाज माता मंदिरामध्ये रात्रीच्या सुमारास चोरीची घटना घडली आहे. मंदिरामध्ये रात्री तीनच्या सुमारास चोरी झाल्याची घटना उघड झाली आहे. पाच ग्रॅम सोने, मंगळसूत्र, मणी, कंबरपट्टा, जोडवे, त्रिशूळ, भाला, तलवार, गदा, चक्र या वस्तू चोरीला गेल्यात. दानपेटीतील पैसे देखील चोरट्यांनी लंपास केलेत. याविषयी मंदिराचे ट्रस्टी सचिन बोंबले यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी श्वान पथक पाचारण करून तपासाला वेग दिलाय.
आज दिनांक अ, रात्री आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास काही दोन अज्ञात चोरट्यांनी T V centre T V centre परिसरातील हिंगलाज माता मंदिर या ठिकाणी अ, मंदिराचे शटरचे लॉक तोडून व मंदिराचे अ, गेटचे लॉक तोडून त्याच्यात मग देवीचे मंगळसूत्र व काही दानपेटीतली रोख रक्कम, चिल्लर रोख रक्कम ही चोरून नेली आहे. तरी अज्ञात आरोपींचा शोध घेऊन पुढील कारवाई करत आहोत. माननीय पोलीस निरीक्षक जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करत आहोत.
तेव्हा मंदिर उघडं होतं. मग अं, पाहिलं तर चोरी सारखं झालं. मी लगेच पोलीस स्टेशन साहेबाला सांगितलं. तर इथल्या अं, पाच ग्रॅमचं मंगळसूत्र गेलं, चांदीचं हे गेलं, आपलं गदा, तलवार, अं, भाला, अजून काही काही गेलं आणि दानपेटीतून काही पैसे गेले.